भाजपला सत्तेतून घालवण्याचं कारण काय, तर हे सरकार भारतीय जनता पक्ष हा पक्ष या देशामध्ये घटनेतल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घालून दिलेल्या तरतुदी बदलण्याचं, घटना बदलण्याचं पाप करणार होतं. पण काही करून भाजपचं सरकार नाही आलं, दुसऱ्या दोन पक्षांना मदत घेऊन यांनी केंद्रात सरकार स्थापन केलंय. आपल्याला एक महत्वाची गोष्ट सांगतो, जोपर्यंत भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात मुंबईचं सरकार आहे, त्या मुंबईचं सरकार त्यांच्या, महाराष्ट्राचं सरकार त्यांच्या हातातून काढून घेतल्याशिवाय आपलं मिशन पूर्ण होत नाही. भारतीय जनता पक्षाची दिल्लीतून सत्ता जायची असेल तर त्यांच्या हातातून मुंबईची, महाराष्ट्राची सत्ता काढून घेतली पाहिजे आणि त्यासाठी उद्याच्या निवडणुकीत तुम्ही महाविकास आघाडीच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मागं ठामपणानं उभा राहिलं पाहिजे. तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह आपलं आहे.